स्टुडंट, तुम्हाला कधीही जर cube विचारलं, cube एक cube आहे, त्याचा व्हॉल्यूमचा काय फॉर्म्युला आहे, सी एस ए म्हणजे कर्व surface area किंवा एल एस ए तुमचा लॅटरल surface एरियाचा फॉर्म्युला काय आहे किंवा total surface area of the cube, हे फॉर्म्युले तिघ काय आहेत असा जर प्रश्न विचारला तर तुमच्यामध्ये कन्फ्युजन तुम्ही बिलकुल करू नका. व्हॉल्यूम जर विचारलं तर सगळ्यात महत्वाचं तुमचा जो cube आहे त्या क्यूबच्या सगळ्या बाजू काय असतात, सेम असतात, म्हणून व्हॉल्यूम ऑफ cube काय येणार तुमचं एल इंटू एल म्हणजे काय झाला तुमचा एल cube झाला, L into L into L L cube. आता सीएसए आणि एल एस ए तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा आपल्याला कर्व surface area किंवा लॅटरल surface area घ्यायचा असेल तर वरचा भाग आणि खालचा भाग काय करायचा, फक्त रिमूव्ह करून द्यायचा. म्हणजे वरचा आणि खालचा भाग रिमूव्ह केल्यानंतर राहिली बाजू किती, वन टू थ्री आणि फोर, चारच बाजू राहिल्या, म्हणजे फोर इंटू एल स्क्वेअर. हा झाला तुमचा कर्व surface area किंवा लॅटरल surface एरियाचा फॉर्म्युला. आता टोटल विचारलं तर टोटल किती, one two three four five six, बाजू किती क्यूबला, सिक्स इंटू एल स्क्वेअर. हा झाला तुमचे तीनही फॉर्म्युला अबाउट the cube. आणि cube काढायचा कसा, अशा पद्धतीने दोन स्क्वेअर घ्यायचे आणि त्याच्या एजेस अशा पद्धतीने जॉईन करायच्या. हा झाला तुमचा cube तयार.